आषाढ विशेष 8 दिवस टिकणारी मस्त खुसखुशीत तिखट पुरी कशी बनवायची ते पाहूयात. पुरी मस्त टम्म फुगण्यासाठी आणि खुसखुशीत राहण्यासाठी एक खास ट्रिक आज आपण पाहणार आहे. फक्त अर्ध्या तासातच मस्त चटपटीत या तिखट पुऱ्या बनवून तयार होतील. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाव कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, 1 छोटा चमचा ओवा हातानेच क्रश करून यामध्ये घेतलेला आहे. त्यासोबतच 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी सुद्धा क्रश करूनच घेतलेली आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता, पण त्याच्या ओलसरपणामुळे पुऱ्या थोड्या वेळाने मऊ पडू शकतात. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, म्हणजे पुऱ्या पचायला सुद्धा हलक्या बनतात. चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घेतली. पुरीचं आवरण मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि पुरीला मस्त तिखट अशी चव येण्यासाठी 1 चमचाभर साठवणीचं लाल तिखट मी वापरलेलं आहे. या ठिकाणी फक्त मिरचीचं लाल तिखट वापरू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये रवा तर घातलेलाच आहे, पण त्यासोबतच कडकडीत तेलाचं मोहन सुद्धा यामध्ये घालायचंय. तर त्यासाठी 3 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. हे गरम गरम तेलाचं मोहन पिठावरती घेतलं आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं. हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. तर त्यासाठी थोडंसं थंड झाल्यानंतर तळ हातानेच चोळून घ्यायचं. यामुळे सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलं जातं. पुऱ्यांना सुद्धा मस्त फोड येतात आणि टम्म फुगतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि घट्टसरच भिजवून घ्यायचं. चपातीच्या कणकेसारखं जास्त सैलसर भिजवायचं नाही. सैलसर कणिक भिजवली तर लाटायला सुद्धा खूप अवघड पडतं. त्यामुळे जशी साधी पुरी बनवताना घट्टसर पीठ भिजवून घेतो तसंच हे सुद्धा भिजवून घ्यायचं. एकदा मळून झाल्यानंतर जास्त वेळ हे भिजवायचं नाही. 5च मिनिटात याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या. आपल्या साठवणीच्या लाल तिखटामध्ये सगळेच मसाले असतात, त्यामुळे या पुऱ्या सुद्धा चवीला छान बनतात. 5 मिनिटानंतर थोडंसं हे मळून घ्यायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे. एकतर तुम्ही एक एक पुरी लाटून घेऊ शकता किंवा या पद्धतीने एकच मोठी चपाती लाटून वाटी किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने याच्या पुऱ्या पाडून घेऊ शकता. तर हे पहा, असं घट्टसर पीठ असल्यामुळे लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं. पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटून राहत नाही आणि जरी थोडंसं चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावू शकता. डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने अशा याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर हे पहा, जास्त जाड किंवा जास्त पातळ पुऱ्या लाटायच्या नाहीत. या पुऱ्या तेलात टाकताच छान फुगण्यासाठी आणि यावरती चांगले फोड येण्यासाठी या पुऱ्या एखाद्या ओल्या कापडावर ठेवायच्या. तर ताटामध्ये एक ओलं कापड मी घेतलेलं आहे, यामध्ये या पुऱ्या अशा ठेवून द्यायच्या. तर सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेऊन ओल्या कापडावरती फक्त 5 मिनिटे ठेवून द्यायच्या. यामुळे पुरीची एक बाजू थोडीशी ओलसर राहते आणि त्यामुळे गरम गरम तेलात टाकताच पटकन ती टम्म फुगली जाते. पुरीच्या आवरणाला मस्त फोड येतात. सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. 5 मिनिटे या कापडावरती मी ठेवलेल्या. आता पुरीची जी ओली बाजू आहे ना ती कढईच्या तळाला सोडून द्यायची. झाऱ्याच्या साहाय्याने पुऱ्या थोड्याशा हलवून घ्यायच्या किंवा पुरीच्या वरती तेल शिंपडत राहायचं. या पद्धतीमुळे कितीही पातळ पुरी लाटली असेल तरी सुद्धा छान फुगते, आतून सुद्धा कच्ची राहत नाही आणि मस्त खुसखुशीत बनते.
हलकासा रंग बदलेपर्यंत दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायच्या. असा सोनेरी रंग आला, तेलातले बुडबुडे कमी आले की पुऱ्या काढून घ्यायच्या. तर हे पहा, पुऱ्यांवरती मस्त फोड आलेले आहेत. पुरीचं आवरण सुद्धा अगदी पातळ नाजूक दिसत आहे. या पद्धतीमुळे पुऱ्या फुगण्यासाठी जास्त जाड लाटायची गरज लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे या पुऱ्या अजिबात तेलकट बनत नाहीत. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी फक्त 3 चमचे तेलाचं मोहन यामध्ये वापरायचे. यापेक्षा जास्त तेलाचा वापर यामध्ये करायचा नाही. कढई जर मोठी पसरट असेल तर एका वेळी 2 ते 3 पुऱ्या तळून घेऊ शकता. या पुऱ्या चवीला सुद्धा अतिशय छान लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे 7 ते 8 दिवस छान टिकतात सुद्धा. त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा असं चटपटीत पदार्थ तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता या थंड झालेल्या आहेत. थंड झालेल्या आहेत तरी सुद्धा तशाच टम्म फुगलेल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्यांवरती मस्त फोड सुद्धा आलेले आहेत. अजिबात तेलकट बनलेले नाहीत आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात कच्च्या नाहीत. जास्त जाड पुरी नसल्यामुळे अगदी व्यवस्थित या तळल्या जातात. तर आषाढ महिन्यात एकदा तरी या पद्धतीने या तिखट पुऱ्या नक्की करून पहा. चवीला इतक्या छान बनतात की घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील.